काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील सत्तर टक्के फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं. हे फर्निचर बनवण्यासाठी ब्रँडेड कंपनीचं उच्च प्रतीचं रॉ मटेरियल वापरून कुशल कारागिरांकडून हे फर्निचर बनवून घेतलं जातं. आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा रिझनेबल. गुणवत्ता, विश्वास आणि संपूर्ण समाधान यासाठी एकच नाव, समर्थ फर्निचर अँड मॉल.
सर्व प्रकारचे ब्रँडेड फर्निचर आणि विविध नामांकित कंपन्यांचे इलेक्ट्रॉनिक वस्तू आणि दर्जेदार स्टीलची भांडी, आकर्षक क्रॉकरीज, आता हे सर्व एकाच छताखाली, अर्थात समर्थ फर्निचर मॉलमध्ये.
समर्थमध्ये फर्निचर खरेदीसाठी माझ्या सर्व मैत्रिणी येत आहेत. मग आपण कधी येताय?
समर्थ फर्निचर अँड मॉल, शाखा नंबर एक, घुलेवाडी, संगमनेर. शाखा नंबर दोन, कोल्हार घोटी हायवे, सुगाव बुद्रुक, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर.
गरीब कुटुंबात जन्मल्यामुळं हर्षलाला लहानपणापासून अत्यंत बिकट परिस्थितीचा सामना करावा लागला. मूलभूत सेवा सुविधांसाठी झगडावं लागलं. मात्र जिद्द आणि कष्टातून हर्षला राऊत सहकार पणन आणि वस्त्रोद्योग विभागामध्ये सहाय्यक सहकार अधिकारी झाली आहे. हर्षलाचे वडील कंपनीत काम करून कुटुंब चालवायचे. हालाखीच्या परिस्थितीमध्ये घर तसेच मुलांच्या शिक्षणाचा खर्च पेलत हर्षलाचं त्यांनी लग्न करून दिलं आणि हर्षला संगमनेर तालुक्यातील पिंपळगाव देपा येथील राऊत कुटुंबात किरण राऊत यांच्याबरोबर विवाहबद्ध झाली. हर्षलाचे वडील आज तिचंही यश पाहायला या जगात नाहीत. मात्र आपल्या मुलीनं काहीतरी अधिकारी व्हावं ही वडिलांची हर्षलाच्या लहानपणापासूनची इच्छा होती आणि हर्षलानं ती पूर्ण केली आहे. हे आहे संगमनेर तालुक्यातील पिंपळगाव देपा येथील प्रकाश राऊत यांचं एकत्रित कुटुंब. कुटुंबातील सदस्य शेती आणि व्यापार त्याचबरोबर दूध व्यवसाय करतात. हर्षला ही घरच्यांना शेतीमध्ये आणि घरकामात नेहमीच मदत करते. राऊत परिवारात हर्षलाचं आगमन झाल्यावर सासू सासऱ्यांनी हर्षलाला शिक्षणासाठी पाठबळ दिलं. अभ्यास करून काहीतरी हो, आम्ही तुझ्या पाठीशी आहोत आणि तुझं पडलेलं कामही करायला सक्षम आहोत. ही बहिणीची माया जाऊबाई पल्लवी राऊत आणि प्रियंका राऊत यांनी हर्षलाला दिली. वडिलांचं छत्र दोन वर्षांपूर्वी हरपलं. मात्र वडिलांची जागा सासरे प्रकाश राऊत आणि सासूबाई आशाबाई राऊत यांनी घेतली. तिला मोठ्या धाडसानं स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करण्यासाठी लावलं. छोटा मुलगा राजवीर हा एक वर्षाचा असताना हर्षलानं लोकसेवा आयोगाच्या दोन वेळा परीक्षा दिल्या. मात्र ऐन परीक्षेच्या वेळी मुलगा राजवीर आजारी पडल्यामुळं यशानं हर्षलाला अनेकदा हुलकावणी दिली, तर तिनं जिद्द सोडली नाही. तिच्या या जिद्दीचं तिच्या कुटुंबातून कौतुक होत आहे. सध्या एकत्र कुटुंब पद्धती कालबाह्य होत चालली आहे. मात्र राऊत कुटुंब हे त्याला अपवाद आहे. तिघेही बंधू शेतीबरोबर व्यापार करतात.
पती किरण, दीर पंकज आणि प्रवीण यांनी हर्षलाला अभ्यासासाठी लागणारी पुस्तकं उपलब्ध करून दिली. तर हर्षला देखील राऊत परिवाराचं नाव उज्ज्वल करत थेट सहाय्यक सहकार अधिकारी झाली आहे. कौटुंबिक जबाबदारी पार पाडत हर्षलानं हे यश मिळवलंय.
मला आधीपासूनच माझ्या वडिलांच्या इच्छेनुसार एक सरकारी अधिकारी बनायचं होतं आणि त्यानुसार मी राज्यसेवेचा अभ्यास करत होते. त्यामध्येच या विभागाची जाहिरात आली आणि मग त्यानुसार मी फॉर्म भरला आणि माझी आता सहाय्यक सहकार अधिकारी या पदी निवड झाली आहे.
एक ग्रामीण भागात अ, काम करूनही तुम्ही हे शिक्षण पूर्ण केले. घरच्यांचं एकत्र कुटुंब आहे, कसा पाठिंबा होता?
नक्कीच घरच्यांचा पाठिंबा होता म्हणूनच हे शक्य झालं आणि माझ्या यशामध्ये त्यांचा पण मोलाचा वाटा आहे.
कोणाकोणाचा याच्यामध्ये वाटा आहे?
माझे मिस्टर किरण राऊत यांनी मला इन्स जसं माझे वडील इन्स्पायर करायचे की तू एक अधिकारी बनलीच पाहिजे, तसं ते पण मला लग्नानंतर सांगायचे की तू अधिकारी बनलीच पाहिजे. आणि मग त्यांचं इन्स्पायरेशन इतकं होतं की मी किती पण थकले तरी मला असं वाटायचं नाही, मी आता अभ्यास केला पाहिजे. जसं माझ्या सासूबाई, सासरे, माझे सासरे कायम मला म्हणायचे तुला किती पण पैसे लागले तरी पण मला सांग. म्हणजे त्यांना त्याबद्दल जास्त माहीत नव्हती तरी पण ते मला म्हणायचे की तुला कितीही खर्च आला, तुला काही लागलं तरी मला सांग, पण तुझ्या पगाराची वगैरे काही अपेक्षा नाही, पैशाची नाही, पण आपल्याला तुला अधिकारी बनलेलं बघायला मला नक्कीच आवडेल. सासूबाई पण मला म्हणजे फार मी माझं जरी काही मॉरल डाऊन झालं तरी पण त्यांना त्या म्हणायच्या जाऊ दे, ह्या वेळेस नाही झालं. मी मागे पण आयोगाच्या इंटरव्ह्यूसाठी होते कृषी अधिकारी या पदासाठी, तेव्हा माझं झालं नाही सिलेक्शन. मग मी थोडंसं नर्वस झाली, पण तरी पण त्यांनी मला पुन्हा सपोर्ट केला की नाही होईल, तू करत राहा अभ्यास, आणि त्यामुळे आज हे यश मला मिळालं.
ग्रामीण भागातल्या जिल्हा परिषद शाळेमध्ये शिकून हर्षलानं एम एस सी ॲग्री पदवी संपादन केली. या परीक्षेत हर्षलानं दोनशेपैकी एकशे सत्तर गुण मिळवले आणि महाराष्ट्रातील दहा मुलींमध्ये पाचवी येण्याचा मान मिळवला. आपल्या मिळवलेल्या यशामध्ये घरातील दोनही जावा, सासू सासरे, दीर यांचा मोठा आधार तिच्यासोबत राहिला. त्यामुळंच मी ही परीक्षा देऊ शकले अशी भावना हर्षलानं व्यक्त केली आहे.
मला खूप आनंद वाटतो.
काय करावं त्यांनी?
तिने असंच म्हणजे चांगलं हे करावा, नाव पुढं तिने चांगलं हे करावं ना.
इतर ज्या अ, सासू आहेत, सुनाकडे बघण्याचा दृष्टिकोन हल्ली दिवसेंदिवस समाजाकडे पाहण्याचा बदलतोय. तुम्ही काय सल्ला द्याल? तुम्ही सुनाला शिकवलंय.
काय नाही सल्ला दिला तिला, उलट चांगली शिक बाई तू आणि माझं नाव चांगलं हे कर, त्याच्यासाठी मी तिला कायमच सपोर्ट देत राहिले. तिचं लहान बाळ होतं, मी सांभाळलं ते, माझ्या मुलांनी यांनी सगळ्यांनी सपोर्ट दिला तिला. तिच्या वडिलांचं स्वप्न आम्ही पूर्ण केलं.
अ, माझे वडील दोन वर्ष झाले तेव्हा एक्सपायर झाले, पण तरीसुद्धा मला दररोज फक्त हेच आठवायचं की पप्पा का कामावर जाताना डबा उचलणार, दररोज कामाला जाणार, संध्याकाळी घरी येणार. त्यांचा थकलेला चेहरा मला दररोज आठवायचा. पण हे आठवायचं की त्यांनी मला सांगितलं होतं की तू एक अधिकारी बनली पाहिजे, माझ्यासारखं तू कुठल्या खाजगी नोकरीमध्ये नाही नाही गेली पाहिजे आणि तू शासकीय नोकरी केली पाहिजे. असं त्यांचं जे स्वप्न आहे ते मला दररोज आठवायचं. त्यांचा थकलेला चेहरा मला आठवायचा आणि त्यामुळे किती पण मी थकले किंवा बाळाने मला किती त्रास दिला, तो रात्रभर रडायचा, तरी पण सकाळी उठून मला असं वाटायचं की नाही, मी आता अभ्यास केलाच पाहिजे आणि त्याचं स्वप्न पूर्ण केलं पाहिजे.
आजकाल समाजामध्ये लग्न झाल्यावर सासरी आल्यानंतर सुनाकडे पाहण्याचा दृष्टिकोन पाहिजे तसा दिसून येत नाही. मात्र राऊत परिवार याला खरोखर अपवाद ठरलाय आणि लेकीप्रमाणे हर्षलाला नुसता पाठिंबाच नाही तर तिच्या खांद्याला खांदा लावून हे कुटुंब उभं राहिलं आणि यामुळं हर्षलानं अनेक अपयशानंतर हे यश खेचून आणलं. हर्षलानं मिळवलेलं यश पाहून दोनही जावा भारावून गेल्यात.
खूप आनंद झालाय आम्हाला, आमच्या घरात कोणतरी असं खूप मोठा अधिकारी झालाय म्हणून खूप आनंद वाटतो.
काय अपेक्षा आहे आता त्यांच्याकडून?
अपेक्षा काहीच नाही, तिने त्या त्या शासकीय का काय याच्यात चांगली व्यवस्थित सगळ्यांची व्यवस्थित केलं पाहिजे.
इतर घरामध्ये सगळे एकत्र कुटुंब असतंय, त्यावेळेस एकालाच कामाचा कधी कधी कुटुंबामध्ये भार येतो आणि आज त्यांना तुम्ही साथ दिली, ते आज अधिकारी झाले, काय वाटतं?
त्यांना आम-, आम-, तिला आमचा भरपूर सपोर्ट होता दोघींचाही बी.
भावना म्हणजे सर्वात महत्त्वाचं म्हणजे सर्वांना इतका आनंद झाला आहे, त्यामध्ये आम्ही सहभागी आहोत आहोतच. सर्वात महत्त्वाची भूमिका म्हणजे तिला पहिल्यापासून आम्ही ती का कोणत्याही गोष्टीत काम करताना काही करताना सर्वप्रथम मलाच विचारायची, ताई कसं करायचं, काय करायचं. मी पण तिला सगळं काही योग्य प्रकारे सांगितलं. अगदी भाकरी बनवण्यापासून तर आता आतापर्यंत ती सर्व काही मलाच विचारायची, मी सगळं काही तिला सांगितलं. त्यामुळे म्हणजे आनंदच वाटतोय सगळ्यांना पण.
जिद्द, ध्येय आणि चिकाटी हे त्रिसूत्र हाती असल्यानंतर अपयशानंतरही यशाची पायरी चढता येते, हेच हर्षलानं आपल्या कृतीतून दाखवून दिलंय. लग्नानंतरही सासरचा परिवार भक्कमपणे पाठीशी उभा राहिला तर हर्षला राऊतसारख्या इतरही महिला शासकीय सेवेत नक्कीच जातील, यात तीळमात्र शंका नाही. हर्षलाच्या या यशाला C News Marathi कडून हार्दिक शुभेच्छा. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना.
रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.